Happy birthday to you dear अध्यक्ष. Happy birthday to you.
शिवमय शुभेच्छा तुम्हाला. ग्राहक कल्याण फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष
अध्यक्ष नाही आले.
रामदासजी मेमाने यांचा काल वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने ग्राहक कल्याण फाउंडेशनचे सर्व सभासद हॉटेल मोहिनी या ठिकाणी जमले आहेत. त्यांचा सत्कार करण्याच्या निमित्ताने ते या ठिकाणी जमलेत. आमचे सर्वात ज्येष्ठ सदस्य नाना यांचे एम के गायकवाड यांच्या हस्ते हा सत्कार आपण करतो आहोत. या प्रसंगी एम के गायकवाड नाना यांचं मनोगत आपण ऐकू.
पुरंदर तालुका ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष रामदासजी मेमाने यांच्या शेहेचाळीसव्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण एकत्र जमलो. त्यांच्या हातून पुरंदर तालुका ग्राहक संघटनेच्या वतीने लोकशाही दिन त्या ठिकाणी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे तालुक्यातील वेगवेगळ्या गोरगरीब जनतेची कामं मोठ्या प्रमाणात त्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी होत असतात. ग्राहक कल्याण फाउंडेशनचा कार्यभार तालुकाभर विस्तारला जावा आणि त्यांच्या ग्राहक कल्याण फाउंडेशनमार्फत वेगवेगळी कामं सातत्याने होत राहो आणि या निमित्तानं त्यांना त्यांचं उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून अशीच समाजाची सेवा होत राहो असं मी ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या वतीनं, त्याचप्रमाणे पुरंदर तालुका खरेदी विक्रीचा संचालक या नात्यानं, पुरंदर तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
पुरंदर तालुका ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष रामदासजी मेमाणे यांना त्यांच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आम्ही मोहिनी हॉटेलमध्ये वाढदिवस साजऱ्याकरता जमलो आहोत. त्यांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा.
ग्राहक कल्याण फाउंडेशन पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष, आमचे विद्यमान अध्यक्ष रामदासजी मेमाने यांचा शेहेचाळीसावा वाढदिवस आम्ही साजरा करतो आहे. तरी ग्राहक कल्याण फाउंडेशन पुणे जिल्ह्यातर्फे मी त्यांना स्वागत त्यांचे करीत आहेत आणि त्यांना एक पुष्पगुच्छ अर्पण करीत आहे.
तुम्ही बोला.
आमचे सहकारी मित्र, आमचे मार्गदर्शक, ग्राहक फाउंडेशनचे तालुक्याचे अध्यक्ष, तसेच आमचे महायुतीचे मित्रपक्षाचे नेते शिवसेनेचे आदरणीय रामदासजी मेमाने यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. इथं जे सर्व उपस्थित लोक आहेत ते प्रत्येक म्हणजे प्रत्येकाला ज्याच्या पाठीमागे शंभर शंभर लोक आहेत अशी लोक आहेत, त्या उपस्थितांच्या वतीने पण सर्वांच्या वतीने पुरंदर तालुक्याच्या वतीने मी यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आपण सर्वच म्हणजे ग्राहक कल्याण फाउंडेशनचे सगळे सदस्य, रामदास भाऊ मेमाने आज तालुका अध्यक्ष आहे फाउंडेशनचे आणि सर्व इथं उपस्थित असणारे कार्यकर्ते, आज आपण रामदास भाऊ मेमाने यांचा सेहेचाळीसवा वाढदिवस साजरा करीत आहोत.
खरं तर त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांची माझ्या अगदी पाच सहा महिन्याची ओळख आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी गाव पातळीवर छोट्या मोठ्या मिटिंग घेऊन वाडीवस्त्यावर ग्राहकांना जागृत करण्याचं काम केलं आहे. त्यांच्याबरोबर जे त्यांचे सहकारी मित्र आहे किंवा आम्ही कार्यकर्ते आहे त्यांच्यासोबत आम्ही काम करतो. त्यांनी लोकशाही दिन हा तालुक्यावर लोकांचे काय प्रश्न असतात, गरजा काय, नेमकं त्या कशा पद्धतीने कच तहसीलदारांसमोर, प्रांतासमोर मांडले जावे त्या प्रश्नावर ते काम करत आहे आणि त्याचा खूप चांगला लोकांना फायदा होत आहे. आणि असंच त्यांनी समाजात तळागाळात लोकांसाठी यापुढे काम करावं म्हणून मी भूमाता महिला संघटना आणि तसंच ग्राहक कल्याण फाउंडेशन उप अध्यक्ष तालुका महिला म्हणून त्यांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज आपण रामदास मेमाणे यांचा मोठ्या संख्येने आता आपण इथे उपस्थित आहोत आणि त्यांचा वाट चांगला जोरदार वाढदिवस साजरा आहे, पण त्यांचं कर्तव्य खूप चांगलं आहे तालुक्यात. या निमित्ताने सर्व आपलं पदाधिकारी इथे उपस्थित राहिले, त्या निमित्ताने आपण सर्वांचा यांचा वाढदिवस साजरा करतात. यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी पत्रकार संघाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देते.
पुरंदर तालुका ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष रामदासजी मेमाणे अतिशय हरहुन्नरी असणारा हा कार्यकर्ता, वेगवेगळ्या आध्यात्मिक क्षेत्रातही ते काम करतात. आपल्या नारायणपूरच्या नारायण महाराजांचे ते जवळचे शिष्य आहेत. त्यांच्यामुळं अनेक गोष्टी या आपल्या पुरंदर तालुक्याच्या कार्यकारिणीमध्ये नवनवीन घडत आहेत आणि त्यांना असंच काम करण्याचं बळ परमेश्वरानं द्यावं आणि त्यांना दीर्घायुष्य द्यावं की ज्या योगे ते ग्राहक कल्याणच्या या कामासाठी अधिकाधिक वेळ देऊ शकतील. सर्व ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या पुणे जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी त्यांना शुभचिंतन करतो, त्यांना दीर्घायुष्य चिंतितो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण ग्राहक कल्याण फाउंडेशन पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष माननीय रामदासजी मेमाणे यांचा इथे वाढदिवस आपण साजरा करत आहोत ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या वतीने. आणि ते खूप धडाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांना परमेश्वर आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो हीच सर्व ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या वतीने मी देवापुढे मागणी करतो.
रामदास मेमाणे हे ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष असून त्यांचा आज ह्या मोहिनीमध्ये वाढदिवस साजरा करीत आहोत आम्ही सगळे सभासद मिळून.
त्यांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
वा वा.
आणि सर्वांनी मिळून आमच्या बंधू भगिनी मॅडम आहेत, आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आहेत, सचिव आहेत, यांनी सर्वांनी मला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद.